नेते, शेतीविषयी इतिंभूत माहिती असणारे.
डायरेक्ट सिम्बॉल. नमस्कार, सनराईज एंटरप्राइजेसचं प्रोप्रायटर मी. आपल्या शेतामध्ये जे काय आपण सोलर पंप यूज करतो, त्यासाठी लागणारे जे काही स्पेअर पार्ट आहेत, जसं की मोटर, कंट्रोलर, आपलं पंप, आमचे जे प्रोडक्ट आहेत त्याच्यामध्ये आपण लाईटची जी रेग्युलर मोटर आहे आपली AC motor, ती मोटर यूज करू शकतो. हे आहे 5 HPचा ड्राईव्ह. हा ड्राईव्ह 5 HPचा आहे. हा आहे 10 HPचा. हा 10 HPचा ड्राईव्ह आहे. याच्यामध्ये आपण 10 HP motor कोणती यूज करू शकता. याच्यामध्ये AC DC कोणती बी.
AC DC दोन्ही पण. आणि 3 HP?
याच्यामध्ये 5 HP.
हा VFD आहे का?
हा VFD आहे. याच्यामध्ये 5 HP, याच्यावर 2 HP use करू शकता. हा 3 HP चालेल, हा 5 HP चालेल, हा 7.5 HP चालेल. आणि हे जे मोटर आहेत, हे मोटर आहे 5 HP oil field motor. जर आपली खराब झाली असेल शेतामध्ये सोलर पंपची, तर ती मोटर चेंज करून भेटेल. जे की 18,700 रुपयाला मोटर भेटेल.
किती HP?
5 HP. हा एक एक वर्ष राहील.
त्याची गॅरंटी वॉरंटी?
सेल्फ साईटवरती येऊन सर्व्हिस भेटेल तुम्हाला.
DC motor आहेत का त्या?
DC motor साईटवरती येऊन सर्व्हिस भेटेल. हा पंप आहे 20 मीटर, 3 HP 20 metre. 20 मीटरमध्ये जर नुसता पंप घ्यायचा असेल तर 9,300 मध्ये जाईल. मोटर घ्यायला जाल तर 14,300 मध्ये जाईल. मोटर पंप दोन्ही 20 मीटर जर घ्यायचा असेल तर हा जाईल 23,600. आणि हा पलीकडे हा पंप आहे 30 मीटर 3 HP. हा 30 मीटरमध्ये 3 HP आहे. हा टोटल मोटर पंप जर घ्यायचा असेल तर 24,700 मध्ये जाईल. हा आहे 70 मीटर. हा कंट्रोल आहे आपला, जे की मोबाईल ऑपरेटेड. आपण याची प्राइस जाईल तुम्हाला 17,300.
याची काय प्राइस आहे?
याच्यामध्ये आपण सोलरचे 3 HP.
किती HP?
याच्यामध्ये आपण सोलरचा सप्लाय देऊ शकतो, इथं ग्रीडचा सप्लाय देऊ शकतो, इथं मोटरचा सप्लाय आउटपुट आहे आपला.
आउटपुट 3 फेज आहे का?
आउटपुट 3 फेज आहे. याच्यामध्ये आपण 1 नंबर स्विचवरती चेंज केला आपण तर ग्रीड लाईटवरती चालेल. 0 करून सोलरवरती शिफ्ट केलं की सोलरवरती चालेल. मोबाईलचं ॲप्लिकेशन आहे. मोबाईलच्या ॲप्लिकेशनमध्ये आपण त्याला कमी जादा बी करू शकतो. जसं की आपण पाणी फ्लो कमी करायचा किंवा जादा करायचा ते बी करू शकतो. मोबाईलवरती ऑन ऑफ करू शकतो. आपण दिवसभर किती वापरले.
आता तुम्ही जे हे VFD देताय आम्हाला शेतकऱ्यांना, याची दुरुस्ती तुमच्याकडे होते का?
हां हां, आमच्याकडेच होणार. आमचं तीर्थपूरला होणार. आमचं जिथं जिथं आमचे सर्व्हिस सेंटर आहे,
कोणता पत्ता कोणता आहे तुमच्या शॉपचा?
तीर्थपुरी, तालुका अंबड, जिल्हा तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
जालना.
आमचे सर्व्हिस स्टेशन आहे संभाजीनगरमध्ये, बीडमध्ये. बीडचं जसं की आम्ही हँडल करतो सध्याच्या कंडिशनला. जालन्यामध्ये, जालना बीड आम्ही हँडल करतो. परभणीमध्ये आहेत आमचे, हिंगोलीमध्ये, धाराशिवमध्ये.
प्लेटचा काय प्राइस आहे?
प्लेट जाईल तुम्हाला ती 540ची पॅनल जाईल एक 7630 रुपये.
आता नवीन आलेले आहेत काय?
हा, नवीन आले.
335 वॅटचे बंद झाले.
335चे बंद झाले. मोनोमध्ये जाईल. हा आहे 15 HPचा ड्राईव्ह.
आता तुमच्याकडे कंट्रोल बॉक्स जे आहे ते AC DC आहेत.
AC DC आहेत. त्याचे जे काय इंटरनल पार्ट आहेत, जसे की PCB आहेत, PCB भेटते सेपरेट सेपरेट. जसं PCB लागेल तो PCB भेटेल 3, 5, 7.5, 10.
कितीला?